हाय निलेश दादा, कशा आहात? बरे आहात? जेवण झाले का सगळ्यांचे? Welcome, सुस्वागतम लाईव्हला. कशा आहात? निलेश दादा, मी तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज टाकेन ना तुमच्या नावाविषयी. हो, मी बरा आहे. ओके, जेवण झालं का तुमचं? हो हो, ओके ओके. स्वामी समर्थ. ओके, हाय ताई, हाय हाय. हाय हाय, कशा आहात? आले आल्याच लाईक केले बाबा तुम्ही मला न सांगताच. Thank you बरं का सगळ्यांचं, सगळ्यांचं धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना. Thank you so much. धन्यवाद धन्यवाद. हाय ताई, हाय हाय हाय. हो, सगळे बरे आहेत निलेश भाऊ, तुम्ही कशा आहात? हाय. कोणती शेजारी गेली पुन्हा? आमची शेजारी गेली की. जेवण झालं का? हो दादा, झालं. तुमचं झालं का दादा जेवण? <laughs> ते म्हणतात संगीताई तुमचा दर्जा एवढा कसं काय झाला? तुम्हाला वाटत असेल ना असा विचार मनात, तर तुम्हाला एक बात सांगते. हा बघा, आमच्याकडे एक छोटं माग एक पिल्लू होतं कुत्र्याचा आणि मांजरी होत्या आपल्याकडे 20 ते 25 मांजरी होत्या पहिलं बरं का, लय मोठ्या मांजरी होत्या. आता ते काय झालं माहितीये का, आम्ही गावाला गेलो की कोणी समजा एखादी दोखांदी मांजर समजा घरात राहिली चार म्हणजे किंवा नाही तर मग त्या खिडकीतून मांजरी यायच्या आणि ते बाहेर जाण्यासाठी हा बाई एवढं दरवाजा तोडलेला आहे मांजरीनं आणि कुत्र्याने दरवाजा तोडलेला आहे. ते कुत्र्याचं पिल्लू होतं बारीक, तर त्यांनी आणि त्या मांजऱ्यानी हे दरवाजा तोडलाय आमच्यावाला. बघा हाय का, तुम्ही म्हणता संगीताई हे दरवाजा कसा तुटलाय म्हणून सांगायला तुम्हाला. आणि शेवटी ते दरवाजा याचा राहतो इथे नाही का. आता हे दरवाजे वेगळेच आहेत आपले, पहिले दरवाजे कसे निब्बर दडक राहतात आहे की नाही, पहिले निब्बर दडक होते दरवाजे, पहिले तुटत नव्हते, पण हे वेगळेच आहेत. हे याला पाणी जर चढलं ना याच्यामध्ये, पाणी जर गेलं ना असं फुसफुस होऊन जातं, ते सगळं निघून जाते. ते पाण्यामध्ये भिजले आणि त्या मांजऱ्याने सगळे तोडून तोडूच काढले. अशी गोष्ट झाली बघा. हो हो, बरे आहेत बरे आहेत. Thank you thank you like केल्याबद्दल thank you so much. हो लाईक करा एक एक खपाखप टपाटप, एक एक लाईक करा. जेवण झाले का? झालं झालं ताई, झालं झालं. तुमचं झालं का? बाप एवढे लवकर, एवढे लवकर नाही बाबा. ताई मसाला कसा किलो आहे? मसाला आज मस्तपैकी मिरच्या वाळून ठेवल्यात बघा, आता उद्या मसाला करते बघा. आता व्हिडिओ टाकीन तुम्हाला इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकीन. 2 दिवस लागतात तरी पण मसाला व्हायला, कारण की उद्या तर निसण्या जाते ना. उद्या निसीन मिरच्या. <laughs> Thank you मटनवाले मिस्टर. नवीन आयडी आली आज होय. Love you thank you so much. हो मग आता काय सांगणार होय सांगा तुम्ही, काय करणार सांगा बरं तुम्ही सांगा. आता हे लोक काही पण कमेंट टाकतात होय. पण thank you बरं का तुमचं, धन्यवाद धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद तुमच्यावाला, खूप छान बोललात तुम्ही. वाढदिवसाच्या खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मायवाला नव्हता हा वाढदिवस. काय नाही बसले बाबा, तब्येत बरी नाही भावना बहिण मायवाली. मी पण लय खतरनाक आहे मग तुमच्या कमेंटून दिसलं की तुम्ही लय खतरनाक आहात म्हणून, आहे की नाही?
<laughs> दिसतात दिसतात. <laughs> हे कोण आहे आता बाबूराव सोडण्या? आज कसल्या कसल्या आल्या तो माय, कसल्या कसल्या. <laughs> हो बाप रे बाप, काय खरं नाही. व्हिडिओ पाहतो मी सगळे, लय हसू येत राणी तू तर. <laughs> ओ my, तुम्ही माझे व्हिडिओ बघतात काय बया? मला लय आवडले बरं का हे जे मिस्टर मटनवाले आहेत का त्याची, कारण की आयडीचं नाव लय आवडलं मला, खरं सांगायला. हो ना, आजारी पडले ना. मला झणझणीत मसाला पाहिजे चिकन आणि मटनसाठी. हा नक्कीच दादा, नक्कीच भेटेल बरं का. खूप छान मसाला आहे आपल्याकडं. कृष्णा भाऊ, खूप छान मसाला आहे, तुम्ही नक्कीच. आणि हो, आता पहिला जेवढा आपला भाव होता त्याच्यापेक्षा थोडा कमी लावलाय आपण भाव, तर तुम्ही नक्कीच घ्या. कमी का लावलाय माहिती आहे का? तुम्ही म्हणता संगीता कमी का लावला बुवा, पण म्हणजे एक तर पावसाळ्यात मसाला पण भेटत नाही, तुम्हाला माहिती आहे. एक तर मिरच्या वाळत नाहीत आणि आता आपल्या घरचं काय मिरची कांडप नाही, म्हणून आपल्या घरची कुठं घरी कुटायचा आहे मसाला, आपला पैसे देऊन आणावं लागतात. पण पावसाळ्यामध्ये म्हणजे कसं माहिती आहे का, थोडा मसाला आपण मसाल्यामध्ये तेच टाकतो सगळं जे आपण उन्हाळ्यामध्ये टाकतो, पण उन्हाळ्यामध्ये मिरच्या कशा वाळत्यात, खणखण वाळत्यात आणि त्याची चव पण खूप छान राहते. पण मग काय होतंय पावसाळ्यामध्ये थोड्या आंबट आंबट, थोड्या चिंबट चिंबट होऊन जातात ना त्या, तर थोडी आपला मसाला तर तोच राहणार सगळा, त्याच्यात सगळा मसाला तोच राहणार, फक्त क्वालिटी थोडी होऊन जाते. तसं तर मला तुम्ही घेऊन बघा, खूप छान मसाला आहे आपल्यावाला. आणि 100 रुपयांनी मी कमी केला आहे आता मसाला बरं का, तर तुम्ही नक्कीच घ्या मसाला. मला नंबरवर मला हे करा, व्हॉट्सअपवर मेसेज टाका. नंबर आहे माझ्यावाला 8975622529, हा माझा नंबर आहे याचा बिझनेसचा. तर तुम्ही नक्की म्हणजे नक्कीच मला तिथं हाय हॅलो करू शकताय. मी तुम्हाला तिथं सांगते मसाल्याचे रेट काय आहेत. आई ग, आमची कमेंट वाचू नका. वाचते वाचते, सगळ्यांची वाचते. एक मिनिट हं. थांबा, मला बुचुडा बांधू द्या बुवा. केस तर असे झालेत माझ्यावाले, तुम्हाला काय सांगू. इचरीत नाही मी, दोन दोन दिवस केस नाही इचरीत. मला लय कंट आई ग, दिसायचा पिक्चर समोर नसलेला तर. लाईक करा राव भावांनो बहिणींनो एक एक प्लीज. ए कमेंट दिसत नाहीत मग मला चष्मा नाही लावला तर.
कदमच्या बहिणीचा रेट फुकट फुकट आहे, जेल कोणीतरी घ्यावे, कपाकप टपाटप करून जावे. ते नाही का कोणी यावे आणि टिकली मारून जावे, अशी गोष्ट आहे बघा. काय किलो आहे मसाला? या ना व्हॉट्सअपला, मी तुम्हाला इथं नाही सांगू शकत मी तुम्हाला. माझ्या व्हॉट्सअपवर या. हो, फोन लागत नाही हा, फोन लावता ना तुम्ही, फोन लागत नाही. व्हॉट्सअपवर तुम्ही मला मेसेज करू शकताय, व्हॉट्सअप कॉलिंग करू शकताय, पण कॉलिंग बंद आहे. कारण की काही लोकांना खूप घाण घाण बोलतात काही पण फोन लावून आणि लय परेशान करते. त्याच्यामुळे मी म्हणजे हे बंद ठेवलंय कॉलिंग. व्हॉट्सअप कॉलिंग करू शकताय तुम्ही मला. 8975622529 हा माझा नंबर आहे. डोळे चेक करून घेतलेत ना, आता वाजता लावलाय ना बाबा चष्मा. दाजी कुठं आहे? दाजी का लाईव्हला तिकडं, त्यांच्या लाईव्हला अंकुश गायकवाड 172 इंस्टाग्रामच्या लाईव्हला दाजी. झालं का ताई जेवण? हो. ताई तू पापड पण करतेस का? नाही, पापड नाही करीत मी, पण पापड आहे ना आपल्या गावाकडं उडदाचे पापड खूप छान, उडीद आणि मूग डाळीचे पापड एक नंबर. जर तुम्हाला लागत असतील तर मला नक्कीच सांगा. ताई सोडायचं नाही कोणाला लावायला बिंदास ना. पण मटनवाले दादा ऐका ना, हे लोक काय म्हणतात माहित? मटनवाले दादा, मी जेव्हा हे लोक मला जेव्हा घाण घाण शिव्या देत ना तेव्हा मी गपचूप बसायचं, यांच्या शिव्या नाही यायला शिव्या नाही द्यायच्या. म्हणजे मी एखाद्या हे मला एवढे घाण घाण शिव्या देतं आणि एखाद्याला मी शिवी देईल ना तर मग हे काय म्हणतात, छी किती घाण बोलते. म्हणजे यांचे डोळे काय तेव्हा हेपलत आहेत का हे लोक मला जेव्हा घाण घाण शिव्या देत तेव्हा? म्हणजे मी शिव्या ऐकून घ्यायच्या का? यायचं असं म्हणणं आहे की मी शिव्या ऐकून घ्यायच्या. म्हणजे कसले लोकच राव, यांना या लोकांच्या कमेंट दिसत नाहीत घाण घाण, यांनी शिव्या द्यायला मला दिसत नाहीत आणि मी शिवी दिली की लगेच यांना दिसती. म्हणजे यायच्या मायचे ठोकेत का हे? सांगा बरं, तुम्हीच सांगा आता घाण कमेंट करणारे. हा लाईक करा, thank you so much सगळ्यांनी. खपाखप टपाटप. नाही गप बसायचं, मन मोकळं. मी तशीच करते, तुम्हाला एक सांगू का, मी तशीच करते, मी नाही शांत बसत. हो, आपण नाही शांत बसत, आपण का म्हणून शांत बसायचं होय? सांगा तुम्ही, आपण काय केलं होय? आपलं जे आहे आपण ते तोंडवर बोलतो, तर लोकांसारखं नाही. जे युट्यूबवरले काही लोक आहेत का, यांना चांगली यायची मारून जातात मागून पुढून, यांना गरिबी दाखवून हे करून सांग. आपलं जे आहे ते दाखवतो आपण, जे खरं आहे ते दाखवते. त्याच्यात आपण यांना यायच्या मायेवर घोडे लागत आहेत. काय सांगू तुम्हाला, उगाच घेण्या देण्याचं समोरच्या माणसाला आणि आपल्या लोकांना हे पुढे जाऊ देत नाही. ते खरी गोष्ट सांगते तुम्हाला, मराठी माणूस हा मराठी माणसाला किसना प्रगती सहन नाही होत या लोकांना.
आता काय झालं मग त्याच्यात, मी तरी काय करू? होय बरोबर ताई, बरोबर का नाही? बोला ना, बोला ना. ताई राव एक तरी माझी कमेंट वाचा. वाचते ना, बोला बोला, काय बोलताय? कलयुग आहे, कोणाचं ऐकून घ्यायचं नाही. काय खाल्लं त्याचं, हा मग मी तेच म्हणते ना, यांचं काय खाल्लं सांगा ना तुम्ही, काय यांचं? होय, यांच्यामध्ये हिंमत असली ना तर समोर यावा. मी म्हणते जे घाण घाण कमेंट करणार आहेत का मला, खऱ्या बापाची आवलत असेल, एका बापाची आवलत असते ना, फक्त माझ्या घरी या, माझ्या घरी या तुम्ही. तुम्हाला घरी नसलं यायचं ना तर गावात या, नाही तर तुमचा पत्ता सांगा मला, तुम्ही कुठे राहताय, मी तिथं येते. आणि मग मला तेच बोलून दाखवा. तुम्ही जे कमेंटवर बोलतात का मला, तुम्ही तेच बोलून दाखवा मला. तुम्ही जिथं बोलता ना तिथं येते. चला, तुम्ही म्हणता ना तू स्वतःच्या गावामध्ये आम्हाला बोलून सही ना काय मारायला होती का, तर तुमच्या गावामध्ये येते. चला, भेट नाही मी, भेट रिकामी नाही मी, मी कोणाच्या बापाला भेट नसते. खूप सुंदर दिसता आहे, दिसतेस तू, thank you so much. चिमणी दाखव ना. का रे बाबा, तुझ्या माईची चिमणी काय सडली काय? दुसऱ्या चिमण्या बघायलास का? तुझ्या माईच्या चिमणीला रोग झालाय मोठा एखादा. ताई तुम्ही ओके ओके ओके. ताई थंड घ्या. <laughs> कोण होती ग ती पॅड? अगो बाई खुशबू, अगो गो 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 बाई, तुला काय सांगू मी, तुला म्हणजे आता दाखवले असते पण ही दाखवायची नाही येते, चांगलं नाही वाटत ना. एक तुम्ही सांगा ना भावांनो बहिणींनो, तुम्ही काय म्हणता ना, संगीता ताईला एवढं समजत नाही का, ताई काही पण दाखवायला लागली सोशल मीडियावर. मी ते पॅड दाखवले असते, 6 ते 7 पॅड टाकलेले. आणि आईन कुठं टाकलेत माहिती आहे का शितले? हे बुद्ध भगवानाची मूर्ती आहे का, बुद्ध भगवानाच्या आईनवर म्हणजे पत्रावर. अरे एवढे तरी लाजा पाहिजे तर बुद्ध भगवानांची मूर्ती तिथं ठेवलेली, ही मूर्ती आहे बघा, ही जी मूर्ती आहे का त्याच्यावर. आणि आपण मी भाकरी कोड्यास नाही करीत का पलीकडच्या घरात, तिथं 6 ते 7 पॅड टाकले तर असे रक्ताने गचगच भरलेले. बाई अगो मी याला गेले कशाला माहितीये का, मिरच्या वाळू घालायला गेले, मला नाही जात येत पत्रावर. तर मी बाबूला म्हणलं, बाबू जा म्हणलं पत्रावर मिरच्या वाळू घाल. तर बाबू म्हणतो मम्मी इथं काहीतरी टाकलेलं आहे. तर मी म्हणलं, काय आहे म्हणलं, घाण आहे. मी शिडी लावून गेले वर पत्रावर, शिडी लावली आणि अंड्याचे सालटे अंडे टाकले तर पत्रावर, आणि ते भरलेले रक्ताने गुचगुच भरलेले. एवढा दिमाग आउट झाला तुला काय सांगू. दलिंद्री नालायक दुसऱ्याच्या पत्रावर फेकीत बाई, काय लाजा वाटतात का शितले, तुला काय सांगू. आज दिवसभर भाकर नाही खाल्ली मी, दिवसभर असे नुसत्या उलट्या होऊ लागल्या होत्या मला. ते बघितलं मी आता काय सांगू तुम्हाला, असे नुसते उलट्या होऊ लागल्या होत्या.
एवढा घाणपणा, एवढा दुसऱ्याला कुचितपणा करते ते नालायक लोक. आमचे शेजारी लय जळके आहेत खरं सांगायले. आज आम्हाला 23 ते 24 वर्ष झालेत भावांना बहिणी इथं राहून, पण हे लोक आमच्यावर एवढे जळतेत ना, लय जळतेत. अहो साधा व्हिडिओ जर काढायला ना असं बाहेर तर काय म्हणतात, नाची नाचती डायरेक्ट म्हणजे तमाशामध्ये जावा ना असं म्हणजे ते नाही का वळक्यानी बोलणे यायचे. ताई जाऊ दे, बरोबर बरं, ठीक आहे ठीक आहे. जय भीम ताई, मी विशाल. ओके ओके, बोला ना विशाल दादा बोला. का मला मी टिकटॉक पासून फॉलो करत आहे, आपण खूप वेळा बोललो आहे. हो का विशाल दादा? विशाल दादा कसं आहे माहिती आहे का, माझ्या ध्यानात नाही राहत एक तर जास्त बोललो असतो ना, पण एक एवढं काय माझ्या ध्यानात नाही बरं का दादा. पण तुम्ही काय काय माहिती आहे का विशाल दादा, मला एखाद्या याच्यावर इंस्टाग्रामवर आहे का तुमची ID? तर इंस्टाग्रामवर जर ID असेल ना तर मला माझ्या पहिल्या व्हिडिओला आहे ना एक कमेंट टाका, जेणेकरून मग मी तुम्हाला तिथं बघन कोणचा विशाल आहे तर. ताई कॉमेडी सांगा, फालतू नका सांगू, जाऊ दे, असाच आमचा पाठिंबा आहे. बरं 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 बरं. जेवण झालं का ताई तुम्ही? अच्छा बाय मेसची, ओके ओके ओके. मेस करू काय मग सुरू? मेस सुरू केलं तर मग व्हिडिओ कधी काढायची, रील्स कधी काढायची? हाय हाय ताई, तुम्ही काळजी करू काय काळजी करू, देव तुमच्या पाठीशी आहे. जळणारे खूप असतात, आपले काम आपण करा, काही घाबरू नका. नाही बाबा, तुमचं नाव काय, बाबासाहेब ना गायकवाड? हो, कसं आहे माहिती आहे काय बघा, तुम्हाला एक सांगू का, मी माझं जर पैसे असते ना, दाजीजवळ जर पैसे असते, दाजीनं जर एखादा प्लॉट जर घेतला आणि तिकडे तुम्ही पत्र ठोकून सुद्धा राहायला बसली. तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते गायकवाड, पत्र ठोकून राहायला सुद्धा मी म्हणजे अशी लाजत नाही. पण ना तुम्हाला काय सांगू, आता लय मजबूर आहे मी, माझं पैसे नाहीत, आमचं पैसे नाहीत म्हणून आता प्लॉट घ्यायला पण काय कमी पैसे नाहीत लागत, तुम्हाला पण माहिती आहे. लागतात का नाही? हां, 6-7 लाख रुपये तरी पाहिजेत का नाही जवळ, पाहिजेतच का नाही? अशी गोष्ट आहे बघा. तर पैसे नाहीत म्हणून मी आज इथं मजबूर न राहिले. आज 24 ते 25 वर्ष झालं आम्हाला इथं राहून. 98 म्हणजे 98 99 2000मध्ये आम्ही इकडं आलो. 2000मध्ये, 2000 जेव्हा लागलं होतं का वर्ष, तेव्हा आम्ही इथं आलेलो. मग एक विचार करा तेव्हापासून किती झालं बरं. म्हणजे 97मध्ये आमचं लग्न झालं, 97 98 99, 2 वर्ष मी माहेरला राहिली आणि मग आम्ही इकडं आलो. लग्न झाल्यावर तिसऱ्या समजा तिसऱ्या वर्षी, तर तेव्हापासून आम्ही इथं राहतो. या लोकांनी आम्हाला एवढं परेशान केले, तुम्हाला काय सांगू, लय म्हणजे लय.
हो, त्यो काय त्यो शेतकरी आहे काय? त्यो लय कुत्रा आहे त्यो, मला नेहमी घाण घाण कमेंट टाकतो नालायक. त्याची माय जाती ना तुरीच्या पाट्यामध्ये खपाखप टपाटप करून घ्यायला. हाय की नाही रे? कशाला नाव लावलंस रे ते? होय रे शेतकरी, कशाला लावलंस? कुत्रे बादगे सडके नासके. होय रे, कशाला नाव लावतोस रे ते? तुझी माय जात होती काय रोज करून घ्यायला तुरीच्या पाट्यामध्ये? बेशरम माणसा, तुला लाज वाटती का जराशीक तरी? होय रे, ह्यो एक आला आता कसला न्यूजवाला आहे कुत्रा. हो आहे तर do it video खूप केले आहेत आपण टिकटॉकवर. कॉमेडी मटनचे व्हिडिओ खूप व्हायरल झाले होते. विशाल भाऊ मला थांबा एक मिनिट, तुमच्यावाला फोटो मला बघू दे बरं. एक विशाल भाऊ होता बरं का, ते असा वाळल्याला होता, गोऱ्याला होता. तुम्ही तिथं नाहीत ना? गोऱ्याला गोऱ्याला होता बघा एक, आणि असा म्हणजे वाळलेले होते बघा. तो विशाल एक भाऊ खूप छान होता, तो माझ्या ओळखीचा होता आणि मला खूप त्याचा स्वभाव आवडायचा. आम्ही कुठं भेट झालती बघा आमच्यावाली, आपल्या डीजे रॉक्सच्या याच्यामध्ये भेट झालती बघा. याला कशाला, बीडला हो ना. दाजी कुठे आहेत? दाजी लाईव्हला त्यांचं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे अंकुश गायकवाड 172, जाऊन बघा. दाजीला कमेंट टाका, जावा बरं. आणि दाजीला फॉलो पण करा दाजीच्या अकाउंटला. लाईक करा सगळ्यांनी एक एक खपाखप टपटप. बघा तर औरंगाबादचा आहे मी. विशाल भाऊ तुम्ही मला प्लीज मला एखादी कमेंट टाका मला इंस्टाग्रामला, म्हणजे म्हणजे मी तुम्हाला बघते मग. हा. कारण की एक होता विशाल दादा म्हणून होता, आता ते तुम्हीच आहात का? तुम्ही बीडला आले होते काय? डीजे रॉक्सच्या याला आलते काय कार्यक्रमला? मीटअप ठुलता त्यांनी टिकटॉकचा पाहिला. जेवण झालं का? हो झालं झालं. तुम झालं का? हाय हाय हाय. जय भीम जय भीम. लाईक करा सगळ्यांनी एक एक, नुसतं बघा जाऊ नका. ताई तुमचं गाव कोणतं आहे? अच्छा गेवराई, ओके.
माझा नंबर आहे, बिझनेसचा नंबर आहे माझा 89 8975 622529. ताई आपल्या आज आपल्या ताई नाही आल्या आज कोणी. हा, मी तेच म्हणले ना, आज कोणी नाही, शुभांगी ताई नाही, आज कोणीच नाही ना, है ना. मी लाईक केलं, thank you so much like केल्याबद्दल. ताई एक हिंदी गाणं बोला. हिंदी गाणं बोलू? कोणचं बोलू सांग बरं. मैं तेरा तोता तू मेरी मैना, मैं तेरा तोता तू मेरी मैना, माने ना क्या कहना, फूलों के जैसी तेरी जवानी, फूलों के जैसी तेरी जवानी. शीतल आली ती पळून गेली. शीतले कुठं आहे? शीतले कुठं खपलीस गा? कुणीच नव्हतं रे, कुणीच नव्हतं रे. हो, तुझ्या मायकड का? तुझी माय ठोकून घेती वाटतंय. ARB. मी लाईक केलं ना ताई, बघा जा. बरोबर. लाईक करा एक एक. जय भीम, जय भीम. काय बोलायचं अशा नासक्यांना सांगा होय. नाही बोलू शकत. हे असं का व्हायलंय? तुझी चिमणी उडाली फुर फुर, माझा पोपट फिसकला. हा, तुझी चिमणी उडाली फुर फुर फुर. आई ग, आयो.
सगळ्यांचे कमेंट वाचते मी, असं बोलू नका. आणि लाईक करत जा सगळ्यांनी. लाईक करीत नाहीत ना राव तुम्ही, असं नका करत जाऊ. आता मग घाण कमेंटचं उत्तर दिलं मी तर लोक काय म्हणते, तर हे लोक मला घाण कमेंट टाकतात, पण मी नाही बोलू घाण काही. मी जर घाण बोलले तर मग हे काय म्हणतात माहिती आहे का, छी किती बोलते घाण, किती अश्लील बोलते. मग आता काय सांगावं तोय, असे म्हणतात ना काही जण, म्हणजे हे त्यांचे माईचे ठोके ठुलेले घाण कमेंट करणारे म्हणते. त्यांना मला शिव्या द्यायला दिसत नाही तर तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये जातात गा बाबूरावचे केळ. आई गेले पोट दुखायले मला. कमेंट ऑफ झाले काय? कमेंट ऑफ झाले? अरे यार सिट. कमेंट टाका पटापटा चला.
अभिजीत, आपण आपला माईक घरात आहे.
कमेंट ऑफ झाले वाटतं आहे ना? काय राव, का कमेंट ऑफ झाले काय माहिती? युट्यूब का करतोय काय माहिती, कमेंटच ऑफ करतोय काय नाही. आता काय करायचं? डबल येऊ का लाईव्हला? डबल येऊ लाईव्हला?
स्टोरेज फुल आहे.